चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. आली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. दत्त दौलती समोर केली ना लाचारी, जुलूम करत्या ती रक्ताने ती नाली. तमाम बादशाहीचा वेश तिने पांघरला. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. आणि त्या छत्रपती शिवाजी राजांनी आई तुळजाभवानी मातेला वंदन केलं. मातेला वंदन केल्यानंतर मातेला सांगितलं, आई तू माझ्यासमोर प्रगट झाले ना, मी तर तुझा लगेच गोंधळ घालून टाकतो गोंधळ. आणि छत्रपती शिवाजी राजांनी आई तुळजाभवानी मातेचा गोंधळ मांडला कसा आहे का? अनादी निर्गुण प्रगटली भवानी, महामहिषासुर मर्दना लागोनी, विविध पापाची करावया गागनी, माता लागी तू लागी तू पावसी निर्वाणी. आई छत्रपती शिवाजी महाराज जेजुरी गावामध्ये गेले. छत्रपती शिवाजी महाराज निघालेले आहे. घोड्याचा ताफा दावा देत होता. छत्रपती शिवाजी महाराज जेजुरी गावामध्ये गेले. जेजुरी गावामध्ये गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज एक एक मावा समोर यावा, छत्रपती शिवाजी राजांच्या समोर उभा राहावा. राहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना गाणे ऐकू लागले. छत्रपती शिवाजी महाराज खंडेरायाला वंदन करतात. खंडेरायाला सांगतात, खंडेराया मी प्रतापगडावरती चाललोय, अफजल खानचा वध करण्याकरता चाललोय. जगून वाचून जर आलो ना मी तुझी वारी करेल, वारी करेल. आणि छत्रपती शिवाजी राजांनी खंडोबाची वारी करण्याकरता पुढे आले. हातामध्ये बेल भंडारा घेतला आणि असा फेकला. अहंग वाघ्या सोहंग वाघ्या प्रेम नगरवारी, सावध होऊनी भजनी लागा सेवक कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, आणि छत्रपती शिवाजी महाराज गडावरून खाली आले. खाली आल्यानंतर त्यांना कॅसेटीतले गाणी ऐकू येऊ लागले. कसे गाणे होते ऐका. आता कसा देव येडा झाला, पहा कशी नवला, शिवावतारी तुझी पार्वती इथही बाबूबा. छत्रपती शिवाजी महाराज निघाले आणि आमच्याकडे पैठण गाव आहे, पैठण पैठण गावामध्ये आले. पण पैठण गावामध्ये आल्यानंतर एकनाथ महाराज समाजाला उपदेश करत बसले होते. समाजाला सांगत होते, हा काळ आहे काळ, डोक्यावरती गिरट्या घालतोय, कधी उचला कधी घेऊन जाईल सांगता येणार नाही. हे मी सांगत नाही, आमचं काही जाणार नाही. तुम्ही जर ऐकलं नाहीत ना आमचं काही जाणार नाही. पण काळाकडे दावं आहे दावं, तो येईल तुम्हाला बांधीन आणि आवळून घेऊन जाईल. पण कसा? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. सर्वांनी टाळी वाजवायची, सर्वांनी टाळी वाजवायची. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. एका जनार्दनी आम्ही गाव जाईल, एका जनार्दनी आम्ही गाव जाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. आणि ते छत्रपती शिवाजी महाराज पैठण गावाच्या एकनाथ महाराजांच्या महालाच्या बाहेर आले. पण महालाच्या बाहेर आल्यानंतर त्यांना एक भिकारीण दिसली. भिकारीण डोक्यावरती टोपलं होतं आणि त्या डोक्यावरती टोपल्यामध्ये वाळ्या होत्या, मनगट होते, दाताचं दातून होतं, सुया होत्या, आरसे होते, फणी होते, चांगले होते. आणि ती आजीबाई काय म्हणायची, डोक्यावरती ती म्हातारी काय म्हणायची, ती त्या ठिकाणी काय म्हणायची ऐका. दाताचं दातून घ्या ग कुणी, ओ कुंकू घ्या कोणी काळ म्हणी, कुंकू घ्या कोणी काळ म्हणी, कुंकू घ्या दोन काळमणी, कुंकू घ्या दोन काळमणी.
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
आणि एकनाथ महाराज ते सर्व दृश्य पाहत होते. छत्रपती शिवाजीराजे ज्या वेळी दृश्य पाहत असताना दुसरी भिकारी आली आणि दुसरी भिकारी सांगू लागली, केसारी फणिक मैना काळी कोत फणिगे, केसारी काळी कोत गे बाळाला विषवाडला धन्याला, धन्याला तसं धन्याला गे ग माय वाड ग माय, गे पप्प्याची
ये पप्प्याची
गे बाब्याची वाड ग माय. वाढता का वाढता वाढता का वाढता वाड ग माय. केसारी फणिक मैना काळी कोत फणिगे, केसारी फणिक मैना काळी कोत फणिगे. आणि वासुदेव त्यांना भेटला. त्यांना वासुदेव भेटायला वासुदेव भेटल्यानंतर बरं का छत्रपती शिवाजी राजांना वासुदेव भेटला. तो वासुदेव सांगत होता, नेमकं त्या ठिकाणी काकडा चालू होता. नरदेह दुर्लभ दाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. ए वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. दौड फिरविता तुम्ही डोकं भुवैता, तुम्ही डोकं भुवैता. ए पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी. शिवनेरी बाबा बनते हलवी बाला, जिजाबाई हलवी बाला, काळाच्या ते काळ शिवाजी आला जन्माला. वीर रामराज, वीर रामराज, वीर रामराज. ए त्या छत्रपती शिवाजी राजांनी देवा आपला.